आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
भाजपाचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या वक्तव्यावरून धुळेकर नागरिकांना भाजपाचा खरा कावा आता स्पष्टपणे लक्षात आल्याची प्रतिक्रिया राजकीय वर्तुळातून उमटत आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीत भाजपाचे उमेदवार सपाटून पराभूत होतील, असा विश्वास राष्ट्रवादी शिवसेना युतीच्या नेत्यांकडून व्यक्त केला जात आहे. भाजपने आपल्या कार्यकाळात केलेल्या विकासकामांचा हिशेब देण्याऐवजी पुन्हा एकदा धुळ्यात जातीवादाचे विष पसरवण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत बोलताना आमदार अग्रवाल यांनी महानगरपालिकेत मुस्लिम महापौर होण्याची धास्ती दाखवत समाजात भीतीचे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मात्र जाती धर्माच्या नावावर मते मागण्याची भाजपाची भूमिका आता धुळेकर नागरिकांनी ओळखली असून शहरातील मतदार राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना युतीकडे विश्वासाने पाहत असल्याचे चित्र आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे राज्यात सर्वसमावेशक विकासाचे काम करत असल्याने त्याचा सकारात्मक परिणाम धुळे शहरातही दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर धुळे मनपा प्रभाग क्रमांक सातमधील राष्ट्रवादी शिवसेना युतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ माजी आमदार शरद पाटील यांनी भाजपावर जोरदार टीका केली. त्यांनी सांगितले की प्रभागातील चारही उमेदवार सामान्य कुटुंबातून आलेले असून सत्ताधाऱ्यांनी समस्या सोडवण्याऐवजी भ्रष्टाचार, गुंडगिरी व अवैध व्यवसायांना प्रोत्साहन दिले आहे. शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवून नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रवादी शिवसेना युतीच्या घड्याळ चिन्हावरील कल्पेश चव्हाण, कल्पना खरात, निशा पाटील तसेच युती पुरस्कृत अपक्ष गॅस सिलेंडर चिन्हावरील पंकज राजपूत यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन करण्यात आले. प्रभाग क्रमांक सातमधील भोकर गावातील प्रभू श्रीराम मंदिरात झालेल्या प्रचार कार्यक्रमास राष्ट्रवादीचे आमदार व माजी मंत्री अनिल पाटील, माजी सभापती किरण पाटील, म्हाडाचे माजी अध्यक्ष किरण शिंदे, अनिल मुंदडा, श्याम सनेर आणि शांताराम राजपूत यांची उपस्थिती होती.
आहे. हे चारही उमेदवार निवडून आल्यानंतर तुम्हाला मागे फिरून पाहता पाहावं लागणार नाही, कारण अजितदादा नावाचा नेता आमच्या पक्षाच्या पाठीशी आहे. विकासाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर नगर विकास खातं आमच्या एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. म्हणून अजितदादा एकनाथ शिंदेच्या युती अत्यंत अभेद्य युती अशा प्रकारची आहे. आपण पाहिलं असेल या शहरामध्ये आमदारांची भाषणं आता काय होत आहे की यांचे सतरा मुस्लिम नगरसेवक यांचे पक्के आहेत, आता सतरा तुम्ही निवडू नका, म्हणजे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांचे भाषणं म्हणजे ते असं बोलतात की फारुख शहाच्या मुलाला तुम्ही नगराध्यक्ष कराल का, तर ते हा महापौर करायचा. तर आम्हाला त्यांना सांगायचं आहे, अनुप अग्रवाल तुझ्या गाडीचा ड्रायव्हर मुसलमान, तुझ्या घरामध्ये प्लंबर दुरुस्त करणारा मुसलमान, तुझ्या एम I D सीच्या फॅक्टरीमध्ये काम करणारे मुसलमान, आणि तुला आता हिंदू मुसलमान करायला लागलेला आहे. आणि त्यांना सांगायला हरकत नाही, भारतीय जनता पार्टीची राज्यामध्ये तीन ठिकाणी यांनी एम I एमशी युती केलेली आहे. आणि आमचा फारुख शाह आता एम I am सोडून राष्ट्रवादी म्हणजे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या पक्षात आलेला आहे. आणि म्हणून वाल्याचा वाल्मिक होणारा आम्ही या देशाचा इतिहास पाहिलेला आहे पाच हजार वर्षापूर्वी. आणि म्हणून मित्रांनो, आता फारुख शाह सुद्धा हे आपले सेक्युलर आहेत आणि ते निवडून आल्यानंतर आज त्यांनी ही भूमिका घेतलेली आहे की या ठिकाणी शहरामध्ये कोणी का होईना भारतीय जनता पार्टीचा महापौर बसता कामा नये. आणि भाजपचं पोलिसाचा सर्वे असा आलेला आहे, भाजपचं बावीस जागांच्या पुढे त्यांच्या जागा जात नाहीये. आणि म्हणून मित्रांनो, पंचावन्न प्लसचा आकडा देणारा गिरीश महाजनला परवा त्या ठिकाणी सभेत बोलू देण्यात आलेलं नाही, कारण आकडे फोड करल्यानंतर त्यांचे काय हाल होणार आहेत हे त्यांना माहिती आहे. आणि म्हणून या शहरामध्ये जवळपास फिफ्टी प्लस अशा प्रकारचं चित्र आज आमच्या भारतीय जनता पार्टीचे जे अपक्ष धरून बावीसच्या पुढे जात नाहीये. आणि आज आम्ही शिवसेना शिंदे गट आणि शिव आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ आणि आमचे पुरस्कृत उमेदवार अशा प्रकारचा अठ्ठेचाळीस ते बावन्नचा आकडा आज आम्ही पोलिसांच्या माहितीनुसार आम्ही पार करतोय.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi. विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.